राष्ट्र माता जिंदाबाद मौली की भारत माता की भारत माता की वंदे वंदे मातरम तकलीफ मित्रांनो आता खर तर काय बोलाव हे काही हे काही सुचत नाहीये खरोखर गेले दोन महिने तुम्ही सगळेजण मी इथं झपाटल्यासारखे आपण सगळेजण काम करत होतो लोकसभेमध्ये आपण विजय मिळवला पण देशामध्ये काय झालं हे मनात कुठेतरी सल होती आपले नेतृत्व कामाला लागलं ला। आपण सगळे कामाला लागलो ला। लोकसभेची सल कुठेतरी काढली पाहिजे विरोधकांचे मनसुबे खूप उंचीवर गेले होते त्यांना वापस जमिनीवर आणलं पाहिजे आणि शेवटी जनतेच्या सेवेचा एक वसा घेऊन आपण सगळेजण काम करतो आपण सत्तेसाठी कधीच काम करत नाही आणि या दोन दो महिन्यामध्ये मी पाहिलं आज खरोखर भाऊसाहेबांची आठवण येते की त्यांनी जर हे चित्र पाहिलं असतं तर त्यांची छाती छप्पन इंडाशी झाली पाहून उर भरून आला असतो कि माझा एक कार्यकर्ता इतका ताकदवान झाला इतका पहलवान झाला कि कोणी किती येऊन मांडी थापटली तर आमच्या समोर टिकू शकत नाही छोटा छोटा कार्यकर्ता रात्री दोन वाजता पाहत होतो तीन वाजता पाहत होतो सकाळी सात वाजता पाहत होतो झोप नव्हती घरचे ओरडत होते हा बोरगा येत नाही आमच्या घरचे लोक येत नाही बरेचदा असं होत होत की आकाशभाऊ सोबत आहे आकाश, आकाश भाऊ पाहिले खेड्यात पण शहरातले सांगत आकाशभाऊ सोबत आहे मी शहरात तर खेड्यातले लोक सांगत आकाशभाऊ सोबत आहे पण आयुष्यात ही पावती कधीच मिळवली नाही की जेव्हा आकाश भाऊ सोबत आहे म्हटलं तर घरच्यांना विश्वास होता की हा सेफ आहे आपल्या भाऊ सोबत <प्रावागा> कार्यकर्ते फेटून उठले आपण पाहिलं इलेक्शन मध्ये काय काय झालं मला त्या आपल्याला भाऊसाहेबांनी शिकवलेला आहे आपण पराजयातून कधीच खचून जायचं नसते पराजय होणार असला तरी आपण खचून न जाता उत्साहानं पेटून उठलं पाहिजे आणि जर विजय झाला तर आपण तो पचवला पाहिजे आपण त्याला पचवता आलं पाहिजे त्यामुळे मित्रांनो हा विजय हा मी आपल्या सगळ्यांना समर्पित करतो हा विजय भाऊसाहेबांना समर्पित करतो हा विजय या खामगाव मतदारसंघातील सर्व मतदारांना समर्पित करतो आणि हा विजय माझ्या सर्व जीवाभावाच्या कार्यकर्त्यांना समर्पित करतो आपण पाहिलं पैशांचा पूर आणला होता काल रात्रीपर्यंतही मस्ती गेली नव्हती फटाके काय आणतो ट्रक भर फटाके आणले ते शेखर भाऊ डीजे वाला था एवढाच नाही तर सकाळी मतमोजणी चार राउंड माझं राहिले आमच्या ग्रामीण चे पोलीस स्टेशनचे थानेदार त्यांना मी तिरको देखल म्हणजे रस्सी जलगी पण बंद नाही गा पण चिंता करू नका मी सभेतही सांगितलं होत याद्या आता माझ्या जवळ द्या आम्ही पुरा बल निकालेंगे मला कोणाच वाईट करायचं नाही लोकशाही आहे आम्ही कधीच कोणाला कोणत्या पक्षाचं काम करायसाठी नाही म्हणत नसत कधीच कोणाला कोणत्या पक्षाचं काम करायला आम्ही रोखलं नाही पण पक्षाचं काम करत असताना विचाराची लढाई लढा तुम्ही विचाराच्या मुद्द्यावर लढा विकासाच्या मुद्द्यावर लढा तुम्ही जर यापुढे खामगावातल्या एकाही व्यक्तीला धमकी दिली तर आकाश फुंकरशी पंगाय हे जरूर लक्षात ठेवा या पुढे धमक्या देऊ देणार नाही या पुढे एकालाही धमकी देऊ देणार नाही हे जरूर सांगतो यापुढे हे खामगाव शहर भयमुक्त शहर शांत शहर आणि या देशात महाराष्ट्रात एक नावाजलेलं शहर म्हणून आपल्याला पुढे आणायचं मला आपल्या सगळ्यांची साथ यापुढे ठामगावातला मुलगा बाहेर गावी शिकायला जायला नको नोकरीसाठी जायला नको या गावातच त्याला नोकरी मिळाली पाहिजे या गावातच त्याचा उद्योग उभा पाहिजे असं काम आपल्याला उभं करायचं येणारा काळ आपल्या सगळ्यांच्या भविष्याचा आहे तुमच्या भविष्याचा आहे माझ्या भविष्याचा आहे आपल्या पुढच्या भविष्याचा आहे आपल्या पुढच्या पिढ्यांच्या भविष्याचा आहे आम्ही कधीच जाती धर्माचं जा राजकारण करणार नाही आम्ही करू तर फक्त विकासाचं राजकारण करू आपल्या सर्वांचं भविष्य उज्ज्वल करण्यासाठी राजकारण करू आणि त्याच्याही पुढे आपल्या सगळ्यांचं नाव मोठं करण्यासाठी आम्ही राजकारण करू याच्यासाठी करणार नाही आम की आमच्या कोणत्या वागणुकीमुळे आपल्या सगळ्यांना डाग लागला पाहिजे आपल्याला मान खाली घालावी लागली पाहिजे म्हणून आजचा विजय हा आपल्या चरणी समर्पित करतो आणि खरोखर कर, मी माझ्या कातडीचे जोडे काढून बनवून तुम्हाला घातले तर मी आयुष्यभर तुमच्या सगळ्यांचे उपकार विसरू शकणार नाही भाऊसाहेबांनी पाहिलेलं स्वप्न पूर्ण करायचं आहे छत्रपती शिवरायांनी जो समाज पाहिलेला आहे तो समाज आपल्या सगळ्यांना मिळून उभा करायचा आहे म्हणून आपल्या सगळ्यांची साथ हवी आहे आपण सगळेजण मला साथ द्याल की नाही असं नाही तिकडे ऐकू दिलं पाहिजे साथ द्याल की नाही रामभो कुठ आहेत राम हो हो मी आपल्या सगळ्यांना एक सांगू इच्छितो की खरोखर मी भाग्यवान आहे आज म्हणजे भाऊसाहेबांसोबत काम केलेले सर्व कार्यकर्ते सर्व त्यांचे मित्र सर्व त्यांचे सवंगडी सर्व त्यांचे सहकारी त्यांच्यापासून तर आज माझ्या नंतर आज कालच्या दिवसापर्यंत या भारतीय जनता पार्टीमध्ये या भारतीय जनता पार्टीवर प्रेम करणारे जेवढे लहान भाऊ हो आहेत आज सोबत आहे तुम्ही स्टेजवर पाहून घ्या सर्व आज शेखर ओंकार काका आहेत सर्व चंदू काका आहेत सर्व भाऊ सुरेश भाऊ तुम्ही आता मी सगळ्यांचे नाव घेत बसलो तर आपल्याला पण भाऊसाहेबांच्या सहकारी जनसंघापासून तर आजपर्यंत मी भाग्यवान आहे की माझ्या पाठीशी एवढा मोठा परिवार आहे एवढा मोठा परिवार आणि मी या परिवाराला एवढाच विश्वास देतो खरोखर दोन हजार चौदा साली सात हजारांनी दोन हजार एकोणवीस ला सतरा हजारांनी आणि आज पंचवीस हजारांनी या खामगाव मतदारसंघात आपण जिंकला हे आजचा निकाल म्हणजे आपल्या खामगावचं विकास पर्वाचं तिसरं पाऊल आहे यापुढे मी आपल्या सगळ्यांना विनंती करणार आहे की ज्या ज्या संकल्पना आपल्या डोक्यामध्ये आहेत खामगाव शहर असं असलं पाहिजे खामगाव ग्रामीण असं असलं पाहिजे माझ्या शेतकरी बांधवांसाठी अशा योजना असल्या पाहिजे माझ्या लाडक्या बहिणींसाठी अशा योजना असल्या पाहिजे माझ्या लाडक्या भावांना रोजगार मिळण्यासाठी हे केलं पाहिजे या दृष्टीनं आपण मला सूचना करा येणारा काळ मी आपल्यासाठी काम करत राहील आपण माझ्यासाठी दोन महिने दिले मी आपल्याकडून वचन घेतलं होत की दोन महिने माझ्यासाठी द्या आता आपल्याला कोणालाही काही काम करायची गरज नाही चिंता करायची गरज नाही आता पुढचे पाच वर्ष मी आपल्यासाठी झडत राहणार आहे आणि पाच वर्षच नाही तर एवढा मोठ एवढा मोठा मान आपण मला दिलेला आहे की आता आयुष्यभर हा आकाश फोंडकर तुमचा सेवे करी राहणार आयुष्यभर आज मी निवडून आलो आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने निवडून आलो मी आपल्या सगळ्यांचे खूप खूप आभार मानतो की गेल्या दहा वर्षात मी जे काम केले ते बऱ्यापैकी केले म्हणून आज तुम्ही माझ्या पाठीवर मार्कशीट मध्ये चांगले मार्क दिले माझ्या पाठीवर थाप दिली आणि तिसऱ्यांना पुन्हा निवडून दिलं म्हणून आपल्या सगळ्यांचे खामगाव मतदारसंघातील तमाम जनतेचे तमाम मतदारांचे सर्वांचे मी खूप खूप आभार मानतो आणि असाच प्रेम असाच आशीर्वाद माझ्या पाठीशी कायम ठेवावे जेणेकरून माझा उत्साह वाढत राहील आणि येणाऱ्या तिसऱ्या या विकासाच्या पर्वामध्ये मी अधिकाधिक विकास आपल्या भागाचा करू शकेल आज आपण सगळ्यांना एवढ्या मोठ्या संख्येनं मला आशीर्वाद द्यायला आले त्याबद्दल आपल्या सगळ्यांचे खूप खूप आभार मानतो धन्यवाद झाली आरती झाली आणि आता सगळ्यांनी कृपा करून आरामात घरी जायचंय घाई गडबड करू नका शांततेत घरी जा पहिले मी पहिलेच म्हटलं एक मिनिट ना मी पहिलेच म्हटलं आपण मी पहिलेच म्हटलं आपण विजय पचवला पाहिजे आपण अहंकार करायचा नाही पराजयातून खचायचा नाही विजयातून विजय फचवायचा पण आता एकदा तुमची इच्छा आहे तर आता